नमस्कार मित्रांनो, ही बैलजोड बघताय, ही बैलजोड आपल्या बीड जिल्ह्यातली आहे आणि ही विक्री आहे. तर कोणाला जर खरेदी करायची असेल तर बाबुराव नरहरी चाटे, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव तेवीस ऐंशी अडुसष्ट बहात्तर या नंबरवरती तुम्ही या गोऱ्यांची चौकशी करू शकताय आणि ही गोरे खरेदी करू शकता. मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये कुठले पण तुम्हाला जर अशीच आमच्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करायचे असतील आमच्यातर्फे, तर तुम्ही आमच्या अठ्ठ्याण्णव नव्वद चौऱ्याहत्तर ऐंशी एकोणऐंशी या नंबरवरती तुम्ही दोन मिनटाचा व्हिडिओ काढून आम्हाला पाठवा. आम्ही पण तुमचे बैलांची व्हिडिओ जी असतील ती आमच्या चॅनलवरती अपलोड करण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, अशीच व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपलं चॅनल आताच सबस्क्राईब करा आणि आम्हाला नक्कीच व्हिडिओ तुमच्या पण बैलाचा आमच्या चॅनलवरती अपलोड करण्याची संधी द्या. तुमचा पण व्हिडिओ आम्ही पब्लिश करू. तर बाबुराव नरहरी चाटे या शेतकऱ्याशी तुम्ही संपर्क साधून या बैलांची किंमत तुम्ही विचारू शकताय आणि खरेदी करू शकताय. एकदम व्यवस्थित अशी बैलजोडांची किंमत ह्या बसणार आहे तुम्हाला. आणि छोटे छोटे बारीक पोटे जे म्हणतो आपण लहान शेतकऱ्यांसाठी खरंच उपयोगी पडणारी बैलजोडी आहे. तर मित्रांनो, ह्या शेतकऱ्याचा नंबर मी दिलेला आहे, तर तुम्ही ह्या बैलांना खरेदी करण्यासाठी बीड जिल्ह्यामध्ये तुम्ही ह्या मोबाईलवरती संपर्क करू शकताय. तुमचे कुठले पण व्हिडिओ असू द्या, कोण्या पण जिल्ह्यातले, आमच्याशी व्हिडिओ टाका, आम्ही तुमचे व्हिडिओ पब्लिश करू. तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये असेच तुमच्या बैलजोडीसोबत. धन्यवाद.